तर जरांगे आणि मराठी आंदोलनाच्या बातम्या दाखवू नये असं सरकारने सांगितलं, असं बोललं जातं. काय त्यात तथ्य आहे?
असल्या फालतू गोष्टींना उत्तर नाही देत मी.
तर जरांगे आणि मराठी आंदोलनाच्या बातम्या दाखवू नये असं सरकारने सांगितलं, असं बोललं जातं. काय त्यात तथ्य आहे?
असल्या फालतू गोष्टींना उत्तर नाही देत मी.
मराठा आरक्षणाच्या बातम्या टीव्हीवर दाखवू नये अशा पद्धतीचा दबाव प्रशासनानं, इथल्या सरकारनं या माध्यमांवरती निर्माण केला. अशा पद्धतीच्या पोस्ट व्हायरल होत होत्या आणि यात किती तथ्य यापेक्षा खरं तर पहिले दोन दिवस मीडियानं कोणत्याही पद्धतीनं manoj jarange patil यांच्या या मुंबई रॅलीला कव्हर केलं नव्हतं. एकही कॅमेरा त्यांचा तिकडे फिरकत नव्हता. ज्या वेळेला अशा पद्धतीच्या बातम्या फिरायला लागल्या सोशल मीडियावरती की सरकारनं सांगितलंय की टीव्ही चॅनलवरती manoj jarange patil आणि त्यांचं आंदोलन दाखवू नये, अशा पद्धतीनं बातम्या ज्यावेळेला व्हायरल व्हायला लागल्या त्यावेळेला कुठंतरी मीडियाचा कॅमेरा manoj jarange patil यांच्या मुंबई रॅलीकडे फिरला. या संदर्भात ज्यावेळेला मीडियानं उपमुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारला त्यावेळेला त्यांची प्रतिक्रिया काय आहे तुम्हीच ऐका.
तर जरांगे आणि मराठी आंदोलनाच्या बातम्या दाखवू नये असं सरकारने सांगितलं, असं बोललं जातं. काय त्यात तथ्य आहे?
असल्या फालतू गोष्टींना उत्तर नाही देत मी.
तर जरांगे आणि मराठी आंदोलनाच्या बातम्या दाखवू नये असं सरकारने सांगितलं, असं बोललं जातं. काय त्यात तथ्य आहे?
असल्या फालतू गोष्टींना उत्तर नाही देत मी.
तर हे होते राज्याचे उपमुख्यमंत्री. राज्यामध्ये इतका प्रचंड मोठा एक प्रश्न पेटला आहे. कोटीच्या संख्येनं बांधव एकत्र येत आहेत आणि त्यांची मागणी मांडतायत. शांततेच्या मार्गाने त्यांनी पेटवलेलं हे आंदोलन आणि मुंबईच्या दिशेनं, खरं तर मुंबई म्हणजे देशाचा नाक आहे आणि नाक दाबल्याच्या नंतर बरोबर जे काय व्हायचं ते होणार आहे हा विचार करून मराठी मुंबईच्या दिशेनं गेलेले आहेत. आणि या सगळ्या आंदोलनाला, मराठ्यांच्या या सगळ्या विषयाला खरं तर हा फालतू प्रश्न आहे. या असल्या फालतू गोष्टींना मी उत्तर देत नाही अशा पद्धतीनं प्रतिक्रिया देणं उपमुख्यमंत्र्यांचं कितपत योग्य आहे? खरं तर इतका मोठा प्रश्न पेटलाय. बरं, हा आजच प्रश्न पेटलाय असं नाही, तर पाठीमागच्या चार महिन्यापासून हा प्रश्न पेटलेला आहे. सरकारला वेळ दिला होता, सरकारनंही संमती दिली होती, एवढ्या एवढ्या वेळात हे सगळं खऱ्या अर्थानं आम्ही मिटवू, हा प्रश्न आम्ही मिटवू. पण सरकार या संदर्भात सगळं बेजबाबदारपणे वागलं आहे. पहिल्यांदा चाळीस दिवसाचा वेळ घेतला, त्यांना काम जमले नाही. त्याच्यानंतर दोन महिन्याचा वेळ घेतला तरी त्यांच्याच्यानं प्रश्न सुटत नाही. मग सरकार म्हणून नेमके ही लोक तिथं करतायत काय? खऱ्या अर्थानं हा प्रश्न सर्वसामान्य लोकांना पडणं साहजिकच आहे. सरकारनं वेळ पाळणं गरजेचं होतं आणि जर सरकारनं वेळ पाळला असता तर मराठा बांधव एवढ्या मोठ्या संख्येनं मुंबईत उसळलाच नसता. हे सगळं होतंय, या सगळ्या गोष्टीला कारणीभूत जर कोण असेल तर सरकार आहे. सरकारमध्ये बसलेले नेते मंडळी आहेत ज्यांच्यामध्ये या संदर्भात सगळी उदासीनता पाहायला मिळते. मराठ्यांचा हा प्रश्न सुटूच नाही असं त्यांना वाटतं. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री तर या संदर्भात बोलताना म्हणतात की असल्या फालतू गोष्टींना मी उत्तरं देत नाही. मग तुम्ही उत्तरं नेमकी कोणत्या गोष्टींना देता उपमुख्यमंत्री साहेब? खऱ्या अर्थानं मराठा बांधवांना हा प्रश्न पडतो आहे आणि या सगळ्या गोष्टींची खरं तर हिशोब मराठा बांधव केल्याशिवाय राहणार नाही. या सगळ्या गोष्टी मराठा बांधवांच्या लक्षात राहणार आहेत. त्याच्यामुळं विचार करून खरं तर आपली प्रतिक्रिया देणं महत्त्वाचं आहे.